तू होता फक्त. किती करतेस कवितांवर कविता, किती करतेस प्रेम माझ्यावर. किती करतेस कवितांवर कविता, किती करतेस प्रेम माझ्यावर. मी मनात म्हटलं, तू कधीच नव्हतास माझ्या कवितेत, माझ्या स्वप्नात, न की माझ्या मनात. मी शोधत होते तुझ्या डोळ्यात आपुलकी, मी शोधत होते तुझ्या डोळ्यात आपुलकी, तू मात्र शोधत होतास फक्त शरीर. माझ्या मनात लपलेलं हळवं मन तुला दिसलंच नाही कधी. सुखदुःखाच्या प्रत्येक किनाऱ्यावर, सुखदुःखाच्या प्रत्येक किनाऱ्यावर तू कुठेच दिसला नाहीस. तू होतास फक्त अंधाऱ्या रात्री आणि हरवलास सूर्य उगवल्यावर. माझ्या असह्यतेच्या प्रत्येक क्षणी, माझ्या असह्यतेच्या प्रत्येक क्षणी तू निघून गेलास काही न सांगता. तू नव्हतास कधी माझ्या नात्याच्या गाभ्यात, तू होता फक्त देहाच्या क्षणभंगुर स्पर्शात. तू होतास सर्वस्व माझं, पण माझ्या अस्तित्वात नव्हतास. तू होता फक्त बिछाण्यावर, फक्त बिछाण्यावर.